वंजारी महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी नुकतेच श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे समाज बांधवांची भेट घेत त्यांच्या अडीअडचणींबाबत जाणून घेत त्यांना लवकरच संबंधित अडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी येथील समाज बांधवांनी त्यांची वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा यथोचित असा सत्कार करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील बीड व नाशिक जिल्ह्यात वंजारी समाज बांधवांची संख्या लक्षणीय अशीच आहे. समाजातील असंख्य नेते हे खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आहेत. तरी देखील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील वंजारी समाजाची एक वास्तू अनेक वर्षांपासून विविध समस्येने ग्रासली आहे. त्यावर कुणाचेच लक्ष नसून ह्या वास्तूचे सुशोभीकरण केल्यास समाजासाठी अन्यथा इतर समाजांच्या विविध कार्यासाठी ती उपयोगी पडणार असल्याची भावना त्र्यंबकेश्वर येथील समाज बांधवांनी नवनिर्वाचित वंजारी महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्याकडे व्यक्त करताच छबू कांगणे यांनी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील वंजारी धर्मशाळेस भेट देत तेथील दुरावस्थेची पाहणी केली. या ठिकाणी ही करोडो रुपयांची वास्तू दुर्लक्षाने धूळ खात पडली असून या वास्तूत एक व्यायामशाळा देखील वापराविना पडून आहे. येथे सुमारे दहा खोल्यांची देखील अवस्था गंभीर असून वरती एक सामाजिक हॉल देखील वापराविना पडून असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी येथील समाज बांधवांनी छबू कांगणे यांच्याकडे येथील वास्तू नूतनीकरणासंबंधी मदतीची अपेक्षा व्यक्त केली.
जय भगवान, जय आवजीनाथ. आज या ठिकाणी त्र्यंबकेश्वर येथे रावजीन वंजारी धर्मशाळा या ठिकाणी वंजारी महासंघाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आदरणीय छबूभाऊ कांगणे यांनी या ठिकाणी भेट दिली, वंजारी धर्मशाळेला भेट दिली. तर त्या भेट देताना त्यांच्या असे लक्षात आले की ह्या धर्मशाळेची काही जी अवस्था आहे ती थोडी थोड्याफार प्रमाणात जीर्ण झालेली आहे. तर समाजातील दानशूर व्यक्तींनी, होतकरू व्यक्तींनी या धर्मशाळेसाठी थोडासा हातभार जर लावला तर तिला चांगलं स्वरूप येईल. ती चांगली झालेली धर्मशाळा समाजाच्या शैक्षणिक कामासाठी, धार्मिक कामासाठी, सामाजिक कामासाठी ती सर्वांना तिचा थोड्या थोड्या प्रमाणात लाभ घेता येईल. जसे शुभविवाह असेल, कोणाचे छोटे मोठे घरातील प्रसंग असेल, साखरपुडा असेल, यासाठी ती उपयोगी पडेल. तसेच याच्यात ह्या धर्मशाळेत काही प्रमाणात ज्या खोल्या आहेत त्या थोड्या जीर्ण अवस्थेत झालेल्या आहेत, त्यांना रंगरंगोटीची गरज आहे. खिडक्या ज्या आहेत त्यांना दुरुस्तीची गरज आहे. पाण्याची सोय नाही. पाण्याची टाकी जर या ठिकाणी उपलब्ध झाली तर एक समाजाला एक प्रकारचा हातभार लागेल आणि ती धर्मशाळा आहे तिला एक चांगलं स्वरूप येईल. अखंड महाराष्ट्रातून आलेले धार्मिक धार्मिक विधीसाठी आलेली जी त्र्यंबकेश्वर परिसरात आले धार्मिक विधीसाठी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना या धर्मशाळेचा एक राहण्याच्या दृष्टीने एक चांगल्या प्रकारची सोय होईल. समाजातील होतकरू बांधवांनी यासाठी सढळ हाताने मदत करावी अशी आम्ही विनंती वंजारी महासंघाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष छबुशेठ कांगणे यांच्याकडे केली
केली आहे.
संघाचे अध्यक्ष छबूभाऊ कांगणे हे त्र्यंबकेश्वरला आल्यानंतरून आम्ही त्यांना आमच्या धर्मशाळेची अवस्था दाखवली. काही आपल्या वंजारी समाजाची धर्मशाळा या प्रकारे आहे. तुम्ही एवढे आपल्या समाजाचे आमदार, खासदार, मंत्री झाले, त्यांच्याकडून कुठल्याही पक्षाचे असो त्यांच्याकडून आपल्याला या धर्मशाळेसाठी निधी उपलब्ध करून द्या.
वंजारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय छबू कांगणे साहेब आणि मी आणि आमचे मुतडक साहेब, इतर सहकारी आम्ही सिन्नरहून त्र्यंबकेश्वरला आलो. त्र्यंबकेश्वर विष्णू दोबाडे साहेब यांनी आमचा सत्कार केला व शुभेच्छा दिल्या त्यांच्या कार्यालयात.
दोबाडे.
त्यानंतर आमचे समाजाचे काही कार्यकर्ते आम्हाला इथे भेटले आणि त्यांनी सांगितलं की आपली त्र्यंबकेश्वरमध्ये फार मोठी इमारत आहे, धर्मशाळा आहे आणि तिची अवस्था थोडी जीर्ण झालेली आहे. आणि मग ती बघण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष कांगणे साहेब, मी पूर्ण आम्ही येथे आलो. जवळजवळ एक दोन तास ती पूर्ण त्या इमारतीची पाहणी केली. खाली बघितलं तर एक उत्कृष्ट चांगली जिम आहे. त्याच्यानंतर सेकंड माळ्यावर एक दहा बारा रूम आहे. तिसऱ्या माळ्यावर एक हॉल आहे, ज्या हॉलमध्ये आपलं सामाजिक कार्य, साखरपुडा असेल, कुठं काही दुःखाची घटना दशकिराची वगैरे का आपलं काही जेवणाची वगैरे सोय असेल, पूजा वगैरे असेल, असे कार्यक्रम होऊ शकतात. आणि या एक दोन वर्षापासून ही इमारत अशीच पडलेली, आज कोट्या रुपयाची जागा आहे आणि तिच्याकडे कुणी लक्ष देत नाही, कुणी मदत करत नाही. आणि मग तत्काळ आमच्या कांगणे साहेबांनी त्यांना शब्द दिला. कांगणे साहेबांनी पाहणी केली. त्यांना वाईट वाटलं की साले आपली समाजाची एवढी मोठी जागा असून हिच्याकडे कुणी दुर्लक्ष देत नाही, ही जागा जर आमच्याकडे असती तर आम्ही कधी तिचा कायापालट केला असता, असं कांगणे साहेबांनी त्यांना सांगितलं. मी तत्काळ जे आपले नाशिक जिल्ह्यातले कोणी आमदार असतील, खासदार असतील, जे महाराष्ट्र मंत्री असेल, मी सगळ्यांना आज उद्या आज उद्या त्यांना कॉन्टॅक्ट करतो, संपर्क करतो, आपण मिटिंग घडू आणि तुम्हाला शंभर टक्के मी या इमारतीसाठी सहकार्य करून देईल, मिळून देईल, असं कांगणे साहेबांनी पूर्ण वंजारी समाजाच्या बांधवांना या त्र्यंबकेश्वरमध्ये शब्द दिला. त्यांनी कांगणे साहेबांचे आभार मानले. साहेब धन्यवाद, तुम्ही जर असं केलं तर फार मोठं एक चांगलं काम होईल, कारण या त्र्यंबकेश्वरमध्ये सगळे समाजाचे भाविक इथे येतात आणि मग इथं आले तर त्यांची राहण्याची सोय होईल, सगळ्या प्रकारचं उत्तम काम होईल. कारण इथं भाड्याने रूम घ्यायचा म्हणलं तर हजार रुपयापर्यंत भाडं येत, परवडत नाही. आणि समाजाची इमारत जर ही धर्मशाळा एक चांगल्या प्रकारे उभी राहिली तर सगळ्या समाज बांधवांना आपल्याच काय पण इतर समाजाचे बांधव सुद्धा इथे येऊन राहू शकतात. आणि त्यामुळं त्या बांधवांना ही गोष्ट कांगणे साहेबांनी आम्ही सांगितले, आम्ही शब्द देतो, हे आपण काम लवकरात लवकर पूर्ण करू. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम पूर्ण पाडला त्यांनी. धन्यवाद.
यानंतर येथील समाज बांधवांनी छबू कांगणे यांची वंजारी महासंघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी त्यांच्या समवेत विलास दराडे यांसह श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील समाज बांधव उपस्थित होते. यावेळी छबू कांगणे यांनीही येथील अडचणींबाबत लवकरात लवकर मार्ग काढण्याचे आश्वासन दिले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी रोशन मुर्तडक व आज इथे का छबू कांगणे साहेब यांना आज बोलवलं होतं सत्कारासाठी आणि इथं ऊस आपल्या वंजारी समाजाची धर्मशाळा आहे ती बघण्यासाठी बोलवलं होतं. तर ती बघितली व त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं व त्यांच्यासोबत दराडे साहेब व जगन भाऊ व समाधान भाऊ, तर अजून ज्यांच्या ऑफिसमध्ये आम्हाला साहेबांचा सत्कार केला, साहेबांना शुभेच्छा दिल्या, ते विष्णुभाऊ दोबाडे यांचं पण मनपूर्वक आभार. आणि मी कांगणे साहेबांना जी प्रदेशाची निवड झाली त्या पण शुभेच्छा देतो. ते चांगलं काम करत आहे आणि अजून पुढं पण त्यांना अशा शुभेच्छा देतो का एवढं पण महाराष्ट्रभर एवढं काम करता येतं, अजून पण काम करावं जास्तीत जास्त.
त्यांचं अभिनंदन.
त्यांचं अभिनंदन.
आज त्र्यंबकेश्वर येथे वंजारी समाजाचे समाज बांधव यांनी मला फोन केला का कांगणे साहेब तुम्ही आमच्या त्र्यंबकेश्वरमध्ये या, भेट द्या, तुमचा सत्कार करायचा आहे आणि काही समाजाच्या काही अडचणी आहे गावागावामध्ये त्या तुम्हाला सांगायच्या आहे. त्या त्याने फोन केल्यानंतर आज आम्ही इथं आलो आहे. त्याने माझा सत्कार केला, मोठा सत्कार केला आणि विष्णुभाऊ डोंबाडे यांच्या त्या कार्यालयामध्ये मोठा माझा सत्कार झाला. या सत्कारामध्ये माझे मित्र गोरे भाऊ आणि समाधान आणि रोशन भाऊ यांनी आज माझा मोठा सत्कार केला. सत्कार केल्यानंतर मी आम्ही ते पण आम आपल्या वंजारी समाजाची धर्मशाळा आहे त्या ठिकाणी चला बघा काय हाल आहे त्या शाळेची. त्या ठा त्या ठिकाणी पाहणीसाठी आम्ही आज तिथे गेलो. काही करोड रुपयाची ती धर्मशाळा आहे आणि त्या शाळेची एवढी अवस्था बेकार झाली का समाजाच्या कुठल्याही नेत्याने त्या, त्या शाळेकडे लक्ष दिलं नाही, काही नाही. त्याने मला सांगितलं का या शाळेकडे तुम्ही लक्ष द्या, वंजारी महासंघाच्या वतीने काय ते करा. एवढी शाळा आहे तर त्या शाळेमध्ये नऊ खोल्या आहे, खाली व्यायामशाळा आहे, वर मोठा हॉल आहे, कोणाच्या गरिबांचे तिथं काही लग्न होतील छोटे मोठे आणि समाजाचे काय कोणी जर भक्त आले तिथं राहतील, त्या शाळेसाठी निधीची गरज आहे.
भाऊला त्यांना मी आता शब्द दिला आहे की आमची कार्यकारिणी एवढ्या पंधरा दिवसामध्ये होणार आहे. त्यावेळी सर्व ज्येष्ठ नेते, वरिष्ठ नेते येणार सर्व आणि त्याच्यामध्ये मिटिंगमध्ये आम्ही मागणी तुमची पूर्ण करू. कसा निधी देता येईल, कशी कशी निधी देता येईल, ते कसे रूम सुधारता येईल आणि कसं काम करता येईल यासाठी आम्ही त्यांना निधी जमा करून देऊ आणि त्या धर्मशाळेचं काम आम्ही लवकर लवकर सुरू करू, एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.